रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. भरपूर दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे. ॲक्च्युली माझ्या मला लाईव्ह घ्यायची होती आणि त्याच दिवशी माझा मोबाईल नेमका फॅक्टरी रिसेट करावा लागला, त्यामुळे आपले बरेचसे मी जे व्हिडिओ एडिट करून ठेवलेले तेही माझे गेले आणि त्यामुळे माझं खूप सारं काम वाढलं. असो, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की जरूर पूर्ण पहा. आज आपण पाहणार आहोत ऊचे वाक्य वाचन, म्हणजेच ज्या शब्दांना पहिला उकार येतो, ऊचे शब्द वाचन आणि लेखन करणार आहोत आपण आज. ओके, ज्या शब्दाला पहिला उकार असतो ते आज आपण पाहणार आहोत. तुमच्या सर्वांच्या कमेंट ऐक वाचून मला खूप आनंद होतो. तुम्ही सगळेजण एवढा सपोर्ट करता, त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर पहिलं वाक्य आपण लिहूया. राम राम रला काना रा म राम, सला पहिला उकार सु, पला काना पा सुपा, रला दुसरी वेलांटी री सुपारी, राम सुपारी, अला काना आ न. तुम्ही म्हणाल असं काय बोलताय तुम्ही, प्रत्येक प्रत्येक याला हे लावून, तर मुलं लहान असतात त्यामुळे आपण त्यांना हे असंच बोलायला लावायचं आहे. एकदा प्रॅक्टिस झाली की हे याने काय होतं की त्यांना कळतं सला पहिला उकार म्हणजे आपल्याला असाच द्यायचा आहे, पला काना म्हणजे हा काना आहे, रला दुसरी वेलांटी म्हणजे ती अशीच द्यायची आहे, हे त्यांना समजतं. त्यासाठी आपल्याला शब्दशः प्रत्येक गोष्ट बोलायची आहे मात्रांची, आणि नंतर जेव्हा त्यांना प्रॅक्टिस होणार तेव्हा त्याला बोला बोलायची गरज पडणार नाही आहे की रला काना रा, ते डायरेक्ट वाचणार आहे राम राम सुपारी आण. पण जोपर्यंत परफेक्ट मुलं होत नाहीत किंवा जे पण कोणी बरेचसे मोठे पण आहेत जे आपले व्हिडिओ पाहतात त्यांचं मराठी सुधारण्यासाठी, त्या सर्वांना मला हेच सांगायचं आहे, मेहनत घ्या आणि आपले मी जे काही सांगते ते तुम्ही फॉलो करा, तुम्ही नक्कीच चांगलं लिहायला शिकणार. वाचायला तर बरेच जणांना येतं पण लिहिण्याचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला हे वाचायचं आहे आणि एकदा बघून लिहा आणि दुसऱ्यांदा न पाहता लिहा, डिक्टेशन सारखं. राम सुपारी आण. दुसरा वाक्य आपण लिहूया. कु कला पहिला उकार कु, सला पहिला उकार सु, म कुसुम कुसुम तुला, तला पहिला उकार तू, लला कानाला तुला, बा बला काना बा, हला पहिला उकार हु, बाहू ली, लला दुसरी वेलांटी ली, बाहुली हवी, वला दुसरी वेलांटी we. Question आहे हा, प्रश्न विचारतोय म्हणून इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे, प्रश्नचिन्ह. कुसुम तुला बाहुली हवी. तिसरा, गु र गुरुजी, गला पहिला उकार रु, गु रु जी, गुरुजी इकडे, इकडे नाही येणार, डला मात्रा येते आणि आपण अजून मात्रा पाहिली नाही, तर इकडे न बोलता आपण इकडं बोलू शकतो. गुरुजी इकडं या, यला काना या, कारण की आपण असे शब्द वापरणार आहोत जिथपर्यंत आपण शिकलेलो आहोत. आता आपण उची मात्रा म्हणजे पहिला उकारापर्यंत पोहोचलो आहे, तर ते सगळे आपण शब्द शब्द ते सगळे गोष्टी वापरून आपण शब्द बनवून त्याचे वाक्यरचना करणार आहोत, जेणेकरून मुलांना सोपं जाईल. सुनील, सला पहिला उकार सु, नला दुसरी वेलांटी नी, सुनील खेळायला. तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले असेल तर मी त्यात सांगितलेलं आहे चार अक्षरी शब्द कसे वाचायचे, नसतील पाहिले तर ते जरूर जाऊन पहा. खेळायला, कारण की मुलांना चार अक्षरी शब्द वाचायला थोडा त्रास होतो. खेळायला जा, चल लिहूया आपण, खेळायला चल, कारण की जाऊ मध्ये पण दुसरी दुसरा उकार येतो जो आपण अजून शिकलो नाही आहे. सुनील खेळायला चल. पाचवं काय लिहूया? दादा, दला काना दा, दला काना दा, दादा सूप, ज्याने आपण गहू वगैरे पाखडतो गावाला, सूप, सला पहिला उकार सू प, आन, अला काना आ न, सूप आन. सहा, अला काना आ ई, आई फुगा, फला पहिला उकार फु, गला काना गा, आई फुगा, फला पहिला उकार फु, ग व, आई फुगा फुगव. सातवं, र वी रवी, वला दुसरी वेलांटी रवी, हला पहिला हुकार हु, शला काना शा, हुशार, अला काना आ हे, रवी हुशार आहे. तुम्हाला वाचायचं आहे, नंतर पाहून लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर न पाहता लिहायचं आहे. आठवा शब्द मला पहिला उकार मु, ळ ला काना ळा, मुळा, भला काना भा, जला दुसरी वेलांटी झी, मुळा भाजी, अला काना आ हे, मुळा भाजी आहे. छान, छला काना छा न, छला काना छा न, मुळा भाजी आहे छान छान. नऊ. गला पहिला उकार गु, ळ गुळ, ल ला काना ला, ग ला, छान, छला काना छा न. आता इथे मी गोड लिहिलं असतं, पण अजून आपण एक मात्रा आणि एक एक काना काना आणि एक मात्रा शब्द अजून पाहिले नाही आहेत, त्यामुळे मी इथे गोड न लिहिता छान लिहिलं आहे, जे मुलं लिहू शकता. गूळ लागला छान. आता दहा नंबर काय लिहूयात? गुलाब, गला पहिला उकार गु, लाब, गुलाब, अला काना आ हे, फू, लला काना ला, आणि इथे अनुस्वार देऊया आपण कधीतरी, ठीक आहे, कारण की मग वाक्यच बनणार नाहीत मला पण आठवायला. तर फू ला लला काना ला चा, मुलांना सांगायचा हा अनुस्वार आहे, ठीक आहे, ते पुढे जाऊन आपण पाहणार आहोत. पण आपण मुलांना बाराखडी घेतली आहे, त्यामुळे त्यांना काना मात्रा अनुस्वार हे सगळं त्यांना माहिती आहे. त्यामुळे एखाद दुसऱ्या वेळेस जरी आपण तो ती मात्रा वापरली तरी काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही मुलांना. खूप सारं वापरायचं नाही, एखाद दुसरं वापरलं तर चालून जाणार, कारण की अनुस्वार किंवा काना एक मात्रा, काना दोन मात्रे हे सगळं ते बाराखडी शिकलेले आहेत. आपला बाराखडीचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. गुलाब आहे फुलांचा, र ला काना रा, ज ला काना जा, राजा. गुलाब आहे फुलांचा राजा. आता काय बरं लिहूया अकरा नंबरला?
कु कला पहिला कला पहिला उकार कु, बला एक मात्रा बे, र कुबेर. हा हला काना हा, धर कुबेर हा धर रुपया, कुबेर हा धर रूप यला काना या. रला जर आपल्याला उकार द्यायचा असेल तर तो असा पोटात द्यायचा असतो, असं कधीही आपण देत नाही. आपण रुपया हे असं कधीच देत नाही, त्याचा उकार आपल्याला पोटामध्ये द्यायचा असतो. आता बारा नंबरचं वाक्य लिहूया आपण. बाळ बलाकाना बा ळ, बाळ वलाकाना वा ज व त, बाळ वाजवत अलाकाना आ हे, बाळ वाजवत आहे. बाळ काय वाजवतं बरं लहान? खुळ खुळा. खला पहिला उकार खू ळ खू ळा. माझ्या एका मैत्रिणीने कमेंट केलेली की त्यांच्याकडे खुळखुळाला गुळगुळा म्हणतात. तर प्रत्येकाच्या ठिकाणी जशी भाषा असेल तसं बोललं जातं, जसं गाव बदलतं तशी भाषाही बदलते. तर आम्ही खुळखुळाच म्हणतो. बाळ वाजवत आहे खुळखुळा. आता लागचं तेरावं वाक्य काही सुचेना, काय लिहूया? बाबा मला बलाकाना बा बलाकाना बा, बाबा मला चला पहिला उकार चू र, मला पहिला उकार मु, र ला काना रा, चुरमुरा. बाबा मला चुरमुरा द्या, दला या. ठीक आहे, हा जोड शब्द आहे तर चालून घ्या, थोडंफार इकडे तिकडे होतच. द्या. मग आता त्याच्या जागी आपण काय लिहू शकतो बरं? बाबा मला चुरमुरा आवडतो पण लिहू शकतो. बाबा मला चुरमुरा द्या किंवा बाबा मला चुरमुरा आवडतो. आणि मुलांना एखाद दुसरं जरी वेगळा असेल तरी येणार आहे, कारण की आपण त्यांची बाराखडी पक्की करून घेतलेली आहे. हे तेरा वाक्य आपण आज पाहिले. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.